हाय फ्रेंड्स, आता आपल्याला छान मस्तपैकी पिठलं आणि भाकरी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला पिठल्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे छोटंसं पातेलं भरून डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक कांदा, एक टोमॅटो, एवढी मेथीची भाजी, तडक्यासाठी जिरे मोहरी, हळद, मीठ आणि हे लसण आणि जिऱ्याचं पेस्ट आहे आणि ही शेंगदाणे आहेत. त्यासाठी आता सगळ्यात पहिले आपण थोडंसं मिरची करून घेणार आहोत, ठेचा. त्यासाठी हिरवी मिरची, लसण, जिरे, मीठ आणि यात कोथिंबीर ॲड करणार आहोत आता. आणि आपण ह्याचं मस्तपैकी मिरची करून घेणार आहोत, हिरवी मिरची. आता ही आपली हिरवी मिरची जाडसर भरड असं झालेली आहे आणि आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तडका देणार आहोत आपण. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. ह्यात आपण एक चमचा जिरे मोहरी घातलेली आहे. छान पूर्णपणे असं फुटल्यावर की जिरे मोहरी आपलं तडका दिलेला आहे आता छान. ते पूर्ण फुटल्यानंतर आपण शेंगदाणे घालणार. अखंड शेंगदाणे घालायचे कच्चे. त्यात आपण घालणार कांदा, गुलाबी कलर येईपर्यंत हलवायचं छान. आता ह्यात आपण टमाटा ॲड करणार. स्लोवरच करायचं म्हणजे छान मऊ होते असं टमाटा. मग नंतर आपण ह्यात आता मेथी बारीक चिरून घेतलेली मेथी आहे, मेथीची भाजी. आता हे छान असं दमू द्यायचं मस्त. ह्यात आपण एक चमचा हळद टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ. साधारण एवढी भरड मिरचीची टाकणार आहोत आणि छान असं हलवून घ्यायचं. कलर पण खूप छान यायला तुम्ही पाहू शकता. साधारण आपलं आता हे होत आलेलं आहे मिश्रण. असं थोडंसं तेल सुटलं ना की मग हे झालं म्हणून समजायचं. कारण मी आता हे गरम पाणी करून घेतलेलं आहे. साधारण दोन ग्लासच्या जवळ टाकायचं आणि मस्त असं उकळी येऊ द्यायचं गरम पाणी घातल्यावर.
वा, मस्त सुगंध सुटलेला आहे. आता हे अद्रक लसण आणि लसण जिऱ्याचं पेस्ट टाकलेलं आहे. हिला मस्तपैकी असं उकळी आली छान. आता हे मी पीठ टाकत आहे असं. नंतर असं हटून घ्यायचं चांगलं, एक पण गोळा येऊ द्यायचं नाही. जसं लागते तसं आपल्याला घट्ट हवं असेल तर घट्ट करायचं, पातळ हवं असेल तर पातळ. शक्यतोवर पातळच छान वाटतं. आता ह्याला असं झाकण लावून एक साधारण सात ते दहा मिनटं होऊ द्यायचं. आता आपण थोडंसं तेल गरमला ठेवलेलं आहे, त्यात थोडीशी जिरे मोहरी घालायचं, थोडंसं हिंग घालायचं आणि कढीपत्ता आणि वाळलेली मिरच्या टाकायचे थोडेसे, आणि असं तडका करून ह्यात असं टाकायचं. वा, मस्त. हे आपलं गरम गरम पिठलं तयार झालेलं आहे. मस्तपैकी एक झालेला आहे भाग खालचा, आता हे वरचं होऊ द्यायचं. आता हे आपली गरम गरम पिठलं आणि भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.